अयि गिरिनन्दिनि नन्दितमेदिनि विश्व।
सर्वप्रथम सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. जागर स्त्री शक्तीचा दिवस सहावा. अंधारात जगमगणाऱ्या दिव्याची गाथा, रमाई आंबेडकर. इतिहास नेहमीच राजे राजवाड्यांची, योद्धांची, समाजसुधारकांची गाथा सांगतो, पण त्या इतिहासाच्या काठावरती काही स्त्रिया उभ्या असतात, शांत, मूक, पण अत्यंत महत्त्वाच्या. त्यांच्या त्यागावर उभा असतो एखाद्याचं संपूर्ण आयुष्य प्रवास. अशाच एक थोर स्त्रीचे नाव रमाई, रमाई आंबेडकर. रमाबाई यांचा जन्म दाभोळजवळील वानंद गावात सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये एका गरीब कुटुंबात झाला होता. त्यांच्या वडिलांचे नाव भिकू धोत्रे वलंगकर व आई रुक्मिणी भिकू धोत्रे यांच्यासह त्या आपल्या दाभोळजवळील वनंद गावात राहत होत्या. यांचे वडील भिकू धोत्रे हे दाभोळ बंदरातील माशांनी भरलेल्या टोपल्या बाजारापर्यंत पोहोचवण्याचे काम करीत असत. रमाबाई यांचे कुटुंब एक मोठं कुटुंब होतं. त्यांच्या परिवारात आई वडिलांसोबत त्यांना तीन बहीण व एक भाऊ होता. मोठ्या बहिणीचे लग्न झाले. रमाबाई लहान असताना त्यांच्यावर खूप मोठे संकट येऊन पडले. त्यांच्या आई रुक्मिणी धोत्रे त्यांचे आजारामुळे निधन झाले. त्यामुळे रमाबाई त्यांच्या कोवळ्या मनावर खूप मोठा आघात झाला. कालांतराने त्यांच्या वडिलांचे सुद्धा निधन झाले. आयुष्याच्या कोवळ्या वयातच त्यांच्यावर इतका मोठा प्रसंग उद्भवला, कारण त्यांच्यावर बहीण भावाची जबाबदारी आली होती. रमाबाई आपल्या भावंडांसोबत मुंबईत आपल्या काका व मामासोबत राहत होत्या. त्या काळी बालविवाह प्रथा समाजात रूढ होती, त्यामुळे त्यांचा विवाह लहानपणीच करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील सुभेदार रामजी आंबेडकर हे आपला मुलगा भीमराव आंबेडकर यांच्याकरिता मुलगी पाहत होते. त्यांना भायखळा येथे लग्नाची मुलगी आहे असे समजले. त्यांनी वलंगकर यांना लग्नाची मागणी केली. रमाबाई व भीमराव आंबेडकर यांचे लग्न भायखळ्यांच्या भाजी मार्केटमध्ये इसवी सन एकोणीसशे सहा साली झाले. लग्नाच्या वेळी भीमराव आंबेडकर यांचे वय चौदा वर्षे चौदा वर्षाचे तर रमाबाई ह्या केवळ नऊ वर्षाच्या होत्या. रमाबाईंनी आपल्या जीवनात खूप दुःख सहन केले.
रमाबाई यांनी लग्न त्याकाळी बालविवाह प्रथेनुसार करण्यात आले होते. लग्नाच्या काही वर्षानंतर बाबासाहेब इसवी सन एकोणीसशे तेवीस साली आपले पूर-, पुढील शिक्षण पूर्ण करण्यासाठी लंडनला गेले. यानंतर रमाबाई पूर्णपणे एकट्या पडल्या. त्यांना जीवनात खूप कष्ट सहन करावं लागलं. त्यांच्या जीवनात बाबासाहेबांच्या अनुपस्थितीमध्ये खूप दुःखद घटना घडल्या. ते म्हणजे त्यांचा मुलगा बाळ गंगाधर यांचा मृत्यू त्यांना पाहावा लागला. आकाश पाताळ एक करते, आकाश पाताळ एक करते पोटच्या लेकरासाठी प्रत्येक आई. आकाश पाताळ एक करते पोटच्या लेकरासाठी प्रत्येक आई. पोटची लेकरं मातीआड जातानाही, पोटची लेकरं मातीआड जातानाही करोडो लेकरांसाठी उभी राहते ती फक्त रमाई, ती फक्त रमाई. घरातील एक एक जणांचा मृत्यू झाल्याने त्या एकट्या पडल्या होत्या. त्यांनी सर्व दुःख मनात ठेवून बाबासाहेबांच्या कार्यात अडथळा येऊ नये म्हणून यांनी काहीच सांगितले नाही. आपला उदरनिर्वाह करण्याकरिता त्या शे शेण गौऱ्या तसंच सर सरपणासाठी वनवन फिरल्या. रात्र दिवस गौऱ्या थापल्या व आपल्या व आपल्या मुलांचा सांभाळ केला. पै पैसा लावण्यात भीमाला, पै पैसा लावण्यात भीमाला तिने थापल्या गौऱ्या. फाटक्या लुगड्यात नांदिली रमाई तेव्हा शालूत नटल्या या आजच्या नवऱ्या, शालूत नटल्या या आजच्या नवऱ्या. बाबासाहेब उच्च शिक्षणासाठी लंडन, अमेरिका तेथे गेले. त्या रमाबाई एका छोट्याशा चाळीत राहत होत्या. कधी कधी त्यांच्या घरात चूल पेटत नव्हती, अन्न मिळत नव्हते. त्या बाबासाहेबांसाठी पैसे साठवत राहिली. रमाबाईंनी खूप कष्ट केलं. काही दिवसांनी त्यांना आजार बळावला. बाबासाहेब बाबासाहेबांनी रमाबाईला खूप डॉक्टरांकडे नेले, पण त्यांच्या काहीच सुधारणा झाली नाही. काही दिवसांनी रमाबाई आंबेडकर यांची आजारामुळे प्राणज्योत मावळली. खरंच यातून असं म्हणता येईल की रमाबाई यांनी आपल्या जीवनामध्ये केलेला संघर्ष, दिलेले बलिदान हे खूप मोठं आहे. त्यागालाही वाटावी लाज, त्यागालाही वाटावी लाज, असा माही तुझा त्याग. त्यागालाही वाटावी लाज, असा माई तुझा त्याग. तुझ्या त्यागालाच निर्माण झाला आम्हा लेकरांचा अभिमान, आम्हा लेकरांचा अभिमान. Thank you.